काय नाव मावशी तुमचं?
बायजाबाई बाजीराव आहेर.
हां, कुठले तुम्ही?
बगडू नाही.
हां, त्रास काय होता तुम्हाला मावशी?
गुडघा दुखी आहे.
बरं.
हां, सूज वनती गुडघासले.
हां हां हां.
मग पाय लांबाडी स्वयंपाक करू मी.
बरं.
मग आता पाय म्हणा वळायला लागा.
बरं, वळून दाखवा बरं आता. हं. मांडी घालता येते का आता?
हा, मांडी घालतायत.
हां.
हा.
हां, आपण काय औषध दिलं का पोटात घ्यायला?
नाही नाही.
हां, नाही ना? बिना औषध रिपेअर झाल्या ना?
हा.
हां, करा बरं सर पुन्हा एकदा. हां, अजून.
सरळ पाय बस.
हां, आ आता वाळा बरं. असा व्हायचा का आधी?
नाही, अजिबात नाही होई.
हां.
आणि मांडीला टिपीस ना तो पाय.
हां, मग जेवण कसं करायचं तुम्ही?
जेवण पाय लांबाडीस.
हां ना?
हा, पाय लांबाडी स्वयंपाक बी पाय लांबाडीस.
ओके. ओके, आता मांडी घाला बरं. Okay, very good.